हॅलो फ्रेंड्स, तर सुरुवात झालेली आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या ऋतूला, ते म्हणजे हिवाळ्याला. हिवाळा म्हणजे सगळ्यांचा आवडता ऋतू, कारण तो सगळ्यात हेल्दी आहे आणि सगळ्यांना मानवणारा देखील आहे. परंतु जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल, पोटावरची चरबी कमी असेल तर थोडासा धोकादायक हा गुलाबी ऋतू ठरेल. तर त्यासाठीच पाच महत्त्वाचे टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे हिवाळ्यामध्ये जास्त भूक लागते, त्यामुळे जास्त खाल्लं जातं. त्यासाठी सगळ्यात आधी तर जेवणाआधी अर्धा तास कोमट पाणी प्या, म्हणजे खूप जास्त प्रमाणात तुम्हाला खाल्लं जाणार नाही आणि खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचन होईल. त्यासाठी जेवणानंतर मात्र लगेचच पाणी पिऊ नका आणि दिवसभर शक्य आहे तेव्हा कोमट पाणीच प्या. दुसरी टीप म्हणजे जेवणामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी ठेवा, म्हणजे भात, भाकरी आणि चपाती न घेता प्रोटीन्स आणि फायबर जास्त घ्या. कडधान्य आणि भाज्या भरपूर प्रमाणात मिळतात त्या घ्या, सलाडचं प्रमाण जास्त ठेवा. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे या दिवसांमध्ये मसाल्याच्या पदार्थाचा जास्तीत जास्त आहारामध्ये वापर करा, जो की इतर वेळी आपल्याला उष्णता वाढवणारा, पित्त वाढवणारा ठरतो. या दिवसामध्ये वातावरणातील आणि शरीरातील उष्णता कमी होते, त्यामुळे मसाल्याच्या पदार्थाचा भरपूर वापर करा. चार नंबरची टीप म्हणजे जेव्हा जेव्हा भूक लागेल तेव्हा साळीच्या लाह्या खा, ज्या आपण दिवाळीत लक्ष्मीपूजनाला आणल्या होत्या त्या लाह्या आत्ता आपल्या पचनासाठी चांगल्या असतात, पोट भरतं आणि वजन अजिबात वाढत नाही. आणि पाचवी टीप म्हणजे कितीही कंटाळा आला तरी व्यायाम या दिवसात बिलकुल स्किप करू नका. व्यायाम सुरू करण्यासाठी देखील हा ऋतू बेस्ट आहे.